मंडळी, यंदाच्या निवडणुकीत एका निकालानं भाजपला फार मोठा धक्का बसला. तो निकाल होता नांदेड लोकसभा मतदारसंघाचा. खुद्द अशोक चव्हाणांनीच भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे महाविकास आघाडीची इथली गणितं बिघडतील असं वाटलं होतं, पण घडलं भलतंच. वसंतराव चव्हाण नांदेडमध्ये जायंट किलर ठरले आणि त्यांनी सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वसंतराव चव्हाण विजयी झाले, पण आज पहाटे त्यांच्याबद्दलच एक दुःखद बातमी समोर आली आहे आणि संपूर्ण नांदेड हादरून गेलाय. मंडळी, खासदार वसंतराव चव्हाण यांचं आज पहाटे दुःखद निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. मध्यरात्री त्यांची तब्येत अचानक बिघडली, त्यावेळी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अखेर पहाटे चार वाजता त्यांची प्राणज्योत माळवली आहे. म्हणूनच त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, काही दिवसांपूर्वी खासदार वसंतराव चव्हाण यांची प्रकृती अचानक खालावली होती. त्यामुळे त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. हैदराबादमधल्या किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. वसंतराव चव्हाण यांना श्वास घ्यायला अडचण होत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तसेच त्यांना लो बीपीचाही त्रास होत होता. मध्येच त्यांना अस्वस्थ वाटू लागलं, त्यामुळे कुटुंबियांनी त्यांना सुरुवातीला नांदेड येथील रुग्णालयात दाखल केलं. काही काळ तिथे उपचार घेतल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानं वसंतराव चव्हाण यांना उपचारासाठी एअर ॲम्ब्युलन्सनं हैदराबाद येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. तसं तर प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला वसंतराव चव्हाण डायलिसिस करायचे, पण नांदेडमध्ये आयोजित काँग्रेसच्या विभागीय बैठकीमुळे त्यांना नियमित आरोग्य चाचण्या करणं जमलं नव्हतं. त्यामुळे त्यांची तब्येत बिघडल्याची माहिती आहे. आगामी विधानसभेसाठी काँग्रेस उमेदवारांची चाचपणी सुरू होती. त्यासाठी पक्षातील प्रमुख नेते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यांची एकत्रित बैठक नांदेडमध्ये झाली होती. यंदा लोकसभा निवडणुकीत लातूर आणि नांदेडमध्ये काँग्रेस विजयी झाल्यानं बैठकीत वेगळाच उत्साह दिसून येत होता. लातूरचे खासदार शिवाजीराव काळगे आणि नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्याकडे या बैठकीचं नियोजन होतं. या बैठकांमुळे वसंतरावांची धावपळ आणि दगदग झाली होती. त्यामुळेच त्यांच्यावर हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मध्यरात्री त्यांची तब्येत अचानक बिघडली, त्यावेळी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अखेर पहाटे चार वाजता त्यांची प्राणज्योत माळवली. मंडळी, काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम केला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपनं त्यांना राज्यसभेवर घेतलं आणि त्यानंतर भाजपला नांदेड आणि हिंगोली लोकसभा जिंकण्याचा मार्ग मोकळा झाला. भाजपकडून प्रताप पाटील चिखलीकरांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली, तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाणांना संधी देण्यात आली.
अशोक चव्हाणांच्या पाठिंब्यामुळे भाजप नांदेडची जागा सहज जिंकेल अशी चर्चा असताना मतदारांनी मात्र वेगळाच निर्णय घेतल्याचं दिसून आलं. काँग्रेसच्याच वसंतराव चव्हाणांनी भाजपच्या प्रताप पाटील चिखलीकरांचा मोठा पराभव केला आणि अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस संपली नसल्याचा संदेश दिला. एकूणच वसंतराव चव्हाणांनी जिल्ह्यातील काँग्रेसची आब राखत नांदेडमध्ये महाविकास आघाडीला दणदणीत विजय मिळवून दिला. मंडळी, वसंतराव चव्हाणांचा जन्म भारतीय स्वातंत्र्य दिना दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी नांदेड जिल्ह्यातील नायगावात झाला. नांदेड जिल्ह्यातील प्रमुख राजकीय घराण्यांपैकी असणाऱ्या चव्हाण घराण्यातील माजी आमदार आणि दिवंगत नेते बळवंतराव चव्हाण यांचे ते पुत्र आहेत. नायगाव विधानसभा मतदार क्षेत्र हा त्यांचा बालेकिल्ला. सरपंच पदापासून ते अगदी खासदार पदापर्यंत वसंतराव चव्हाणांचा प्रवास आहे. घराला सामाजिक आणि राजकीय वारसा असल्यामुळे वसंतराव आपसुकच सामाजिक कार्याकडे झुकले गेले. वडिलांचं शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातलं काम त्यांनी स्वतःच्या हाती घेतलं. अन्नदान आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून वसंतराव चव्हाणांचं नेतृत्व नांदेडमध्ये उदयास यायला लागलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये ते नायगाव ग्रामपंचायतीमध्ये सरपंच झाले. त्यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोन पर्यंत दहा वर्ष ते जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू बनले. म्हणूनच दोन हजार दोन साली त्यांना राष्ट्रवादी पक्षाकडून विधान परिषदेवर नियुक्त करण्यात आलं. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी बंड पुकारला आणि नायगाव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. या निवडणुकीत जनतेने देखील वसंतराव चव्हाण यांना साथ देत मोठ्या फरकाने विजयी केलं. दोन हजार नऊ मध्ये अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री असताना त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून ते काँग्रेसमध्ये एकनिष्ठ आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. याशिवाय त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती, जिल्हा मध्यवर्ती बँकेत चेअरमन पदावर काम केलं आहे. अशोक चव्हाण यांचे ते कट्टर समर्थक म्हणून ओळखले जायचे. पण अशोक चव्हाण हे भाजपवासी झाल्यानं नांदेडमधली राजकीय गणितं बदलली आणि पुढे काय झालं ते संबंध महाराष्ट्राला माहित आहे. मंडळी, वसंतरावांचे वडील स्वर्गीय बळवंतराव चव्हाण यांनी नायगाव परिसरामध्ये लोकांच्या हिताची कामं केली. शिक्षणाशिवाय लोकांच्या जीवनात बदल होणार नाही आणि हे शिक्षण सामान्यांच्या घरात आलं पाहिजे यासाठी नायगावमध्ये जनता एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. जनता एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून लाखो विद्यार्थी शिक्षण घेऊन जगासोबत स्पर्धा करायला तयार झाले. शेती, शेतकरी, विद्यार्थी, शोषित व वंचित यांच्या हिताचं राजकारण स्वर्गीय बळवंतराव चव्हाण यांनी केलं. नायगावमध्ये जातीयंताचा लढा देखील बळवंतराव चव्हाण यांच्याच कालखंडात सुरू झाला.
परिवारातील लग्नांमध्ये आणि भंडाऱ्यामध्ये त्या काळात अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांना सर्वांच्या सोबत पंक्तीत बसून समतेनं अन्नदान करण्याचं काम बळवंतराव चव्हाण यांनी केलं. त्यांचाच लोकसेवेचा आणि विकासाचा वारसा खासदार वसंतराव चव्हाण यांनी पुढे चालवला. जनता एज्युकेशन सोसायटीला नवी उंची प्राप्त करून दिली. नायगावमध्ये अंगणवाडी येथे पोस्ट ग्रॅज्युएशन ही शिक्षणाची सुविधा वसंतराव चव्हाण यांनी गोरगरीब जनतेसाठी उभी केली. मंडळी, वसंतरावांच्या पश्चात त्यांच्या मागे आता त्यांच्या पत्नी सुंदरा, मुलगा रणजित रवींद्र आणि मुलगी लता आहेत. वसंतरावांचा एकूण राजकीय प्रवास बघितला तर सरपंच पदापासून ते खासदार पदापर्यंत त्यांनी लोकांच्या मनावर अधिराज्य केलं. जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांचा आधार म्हणून वसंतराव चव्हाण होते. कार्यकर्त्यांचा पाठीराखा म्हणून वसंतराव चव्हाण खंबीरपणे उभे राहिले. पण काळाने घाला घातला आणि सगळं काही होत असताना लाखो लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा हा लोकनेता काळानं हिरावून घेतला. जिल्ह्यातील सर्व पक्षातील लोकांना खरं तर धक्का आहे, कारण वसंतराव यांचं व्यक्तिमत्व हे विरोधकांच्या मनावर अधिराज्य गाजवणार होतं. असा अजातशत्रू नेता काळाच्या पडद्याआड गेला. नांदेड जिल्ह्यातील आणि नायगाव तालुक्यातील लोकांसाठी हा खरंच खूप मोठा धक्का आहे. पण आता नांदेड लोकसभा निवडणुकीच्या जागेचं काय होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. पोटनिवडणूक होणार असेल तर महायुतीसाठी ही संधी असेल, पण एकूणच वसंतराव चव्हाणांच्या या जाण्यानं सबंध नांदेडमध्ये शोक व्यक्त केला जातोय. Vishaych Bhariच्या प्रेक्षकांकडून खासदार वसंतराव चव्हाण यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली. बाकी खासदार वसंतराव चव्हाणांच्या बाबतीतल्या तुमच्या काही आठवणी असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.